नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे कोल्हापूर जिल्ह्यातील वडगाव तालुक्यातील कागलगाव या गावात शिवाजी भंडार शिंदे वय सत्तेचाळीस वर्ष हे हॉटेलचे काम करत होते. त्यांना दोन मुली आणि एक विवाहित मुलगा होता. मुलीचे लग्न झाले असून ते आपल्या सासरी आहेत. त्यांचा मुलगा नोकरीनिमित्त बाहेर गावाला असतो. त्याचे आईवडील काक्षी येथे राहत होते. पत्नी कांचन वय पंचेचाळीस ती तिच्या माहेरी पिंपळगाव येथे तर कधीकधी वडगाव येथे राहत असल्यामुळे शिवाजी हे अनेक वेळा एकटेच राहत असत. त्यांचे आणि पत्नी कांचनमध्ये पटत नव्हते. ती पतीला पटूनच घेत नव्हती. त्यापेक्षा तिला चुलत दीर चंद्रकांत धोंडीबा शिंदे वय चौवेचाळीस हा जास्तच जवळचा वाटत होता. त्या दोघांमध्ये जे काही चालू होते ते इतर कोणालाही माहीत नाही असे त्यांना वाटत असले तरी त्याची कुणकुण अनेकांना लागली होती. पण आपल्या संसाराकडे आणि मुलाकडे बघून शिवाजी सगळं काही सहन करत होते. पण त्याची त्या दोघांना अडचण झाली होती. ते दोघे शिवाजी यांचा अडसर दूर करण्यासाठी प्लॅन करतच होते. गुरुवार दिनांक आठ मे रोजी मंदिरात भजन सुरू होते. त्यामुळे शिंदे हे कापशी येथील कामे संपवून वडगावला आले. भजन असल्यामुळे ते मंदिराजवळील चौकात रात्री उशिरापर्यंत बसले होते. शिवाजी शिंदे हे त्या दिवशी एकटेच होते. गुरुवारी रात्री अकरानंतर त्यांचा चुलत भाऊ चंद्रकांत धोंडीबा शिंदे हा मंदिराजवळ आला. तुझ्याशी बोलायचे आहे असे सांगून त्यांनी शिवाजी यांना सोबत घेतले. दुचाकीवरून तो त्यांना घेऊन थेट कांचनच्या माहेरी पिंपळगाव येथे घेऊन गेला. पिंपळगाव हे शिवाजी यांचे सासरवाडी असल्यामुळे त्यांच्या मनात कोणतीही शंका आली नाही. पण प्लॅन त्यांचा वेगळाच होता. तिथे कांचनने महिला बचत गटाकडून घेतलेले पैसे कधी परत देणार असे विचारत वाद सुरू केला. तिला काहीतरी कारण सांगून भांडण करायचे होते. पुढचे काम करण्यासाठी चंद्रकांत तयारीतच होता. शिवाजी यांनी तिला पैसे मिळताच तुला देऊन टाकतो असे सांगितले. पण ती काही ऐकायला तयार नव्हती. वाद वाढतच गेला तसा तिने त्यांच्यावर हात उचलला. बाजूने तयार असलेल्या चंद्रकांतने काठीने हल्ला केला. पाहता पाहता त्या दोघांनी शिवाजीच्या डोक्यात व चेहऱ्यावर काठीने बेदम मारहाण केली. शिवाजीचा मृत्यू झाला. त्यांचा आवाज कायमचा बंद झाला. पण आता हे प्रकरण अंगलट येऊ नये यासाठी दोघेही पुरावा नष्ट करण्यासाठी धडपडू लागले. त्यांनी शिवाजीचा मृतदेह मोटारसायकलवर घेतला आणि ते बाहेर पडले. रात्रीच्या काळोखात मृतदेह घेऊन ते निघाले. रात्री दोन अडीच वाजताच्या सुमारास माथाळ वडगावच्या दरम्यान काशीनाका येथे पोचले. तिथे रस्त्याच्या कडेला मृतदेह फेकून दिला आणि तेथून त्यांनी पळ काढला. सकाळची वेळ होती. शहराबरोबरच ग्रामीण भागातील लोकही मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडतात. त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यातील लोकही मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले. कागल तालुक्यातील वडगावातील लोकही मॉर्निंग वॉकला बाहेर पडले होते. कुणी रमतगमत तर कुणी झपाझप पावलं टाकत, काही तरुण व काही म्हातारे लोक आपला तोल सांभाळत चालत जात होते.
अचानक काही लोकांना रस्त्याच्या कडेला एक पुरुषाचा मृतदेह पडलेला दिसला. सुरुवातीला वाटले कोणीतरी दारू पिऊन पडलेला असेल. सकाळी सकाळी हे दृश्य दिसल्यामुळे काय लोक आहेत असे म्हणत जवळ गेले तेव्हा तो इसम दारू पिऊन नव्हे तर त्यांना कोणत्या तरी गाडीने ठोकर मारून पाडल्याचे दिसून येत होते. कारण त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर जखम दिसत होत्या. वाहनाने धडक दिल्याने तो इसम तोंडावर पडला असावा, त्यामुळे अशा जखमा झाल्या असाव्या असा अंदाज लोक बांधू लागले. त्याची कोणतीच हालचाल दिसत नव्हती. त्यामुळे तो मयत झाल्याचे लोकांना समजले. त्याच्या चेहऱ्याकडे निरखून पाहिल्यावर मात्र हा दिसरा दुसरा तिसरा कोणी नसून गावातील शिवाजी बंडा शिंदे वय सत्तेचाळीस वर्ष हा असल्याचे समजल्यावर पोलीस पाटलांना या घटनेची माहिती देण्यात आली. बघता बघता ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे गावचे लोक त्या ठिकाणी जमू लागले. दरम्यान पोलीस पाटलांनी घटनास्थळी येऊन खात्री केल्यावर त्यांनी मुरकुट पोलीस ठाण्यात याबाबत माहिती दिली. माधाळ वडगाव दरम्यान काशीनाका येथे गावातील शिवाजी शिंदे याचा अपघात झाला असून त्यात त्याचा मृत्यू झाला आहे. सकाळी मुरकुट पोलीस गुन्हा अन्वेषण पथक कोल्हापूरला घटनास्थळी दाखल झाले. पंचनाम्याचे सोपस्कार पार पाडून मृतदेह पोस्टमार्टमसाठी रवाना केला. दरम्यान मंदिर परिसरातून शिवाजी यांनी त्याचा चुलत भाऊ चंद्रकांत हा घेऊन गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या आधारे चंद्रकांत याचा शोध घेतला. त्याच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला तो काही बोलण्याच्या स्थितीत नव्हता. पण पोलिसांनी त्याला बोलतं केलं आणि त्याला मान झुकवावी लागली. त्याने घडलेला सर्व घटनाक्रम पोलिसांना सांगितला. हा अपघात नव्हता तर खून होता. चंद्रकांत शिंदे पोलिसांसमोर पटापट बोलू लागला आणि आपण खून केला आहे याची कबुली दिली. शिवाजी शिंदे याच्या खुनामागचे कारण सांगताना म्हणाला की, शिवाजी शिंदे याने महिला बचत गटाकडून पैसे घेतलेले होते. ते पैसे तो परत करत नव्हता. त्यामुळे त्याची बायको त्याच्याबरोबर वाद घालत असे. याच कारणावरून दोघांमध्ये नेहमी खटके उडत होते. यामुळे कांचन वैतागली होती. यावर तोडगा काढण्यासाठी गुरुवार दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अकरा वाजता मंदिराजवळ एकटा बसलेल्या शिवाजी शिंदेला त्यांच्या गाडीवर बसवले. त्याला कांचनच्या माहेरी म्हणजेच पिंपळगाव तालुक्यातील भदगड येथे नेले. येथे त्याच्या डोक्यावर व चेहऱ्यावर लाकडाने आणि काठीने जबर मारहाण केली. त्यात शिवाजी यांचा मृत्यू झाला. याच ठिकाणी मृतदेह ठेवला तर संशय येईल म्हणून त्यांनी अपघात झाल्याचं दाखवण्यासाठी तो मृतदेह मोटारसायकलवरून रात्री दोन अडीचच्या सुमारास माधाळ वडगावच्या दरम्यान काशीनाकाकडे रस्त्याच्या कडेला आणून फेकून दिला. चंद्रकांत शिंदे यांच्याकडून माहिती मिळताच या खुनामध्ये पत्नीचा हात असल्याचे सिद्ध झाल्यामुळे तिलाही ताब्यात घेतले. तिच्याकडे चौकशी करण्यात आली. बचत गटाचे पैसे घेतले आणि ते पैसे पतीकडून वसूल करण्यासाठी तुम्ही चंद्रकांत याचीच मदत का घेतली असा प्रश्न पोलिसांनी विचारला.
ती हडबडली. थोडा वेळ ती गप्प बसली. पोलिसांनी पुन्हा तिला विचारले. घाबरतच तिने पोलिसांना सांगितले, माझे आणि त्याचे अनैतिक संबंध आहेत. आपल्या पतीचा काटा काढण्यासाठी तिने प्रियकर चंद्रकांत याची मदत घेतली आणि गुन्हा कबूल केला. या घटनेची उकल करण्यासाठी पोलिसांना आठ तास लागले. घटनेनंतर थोड्याच वेळात घटनेची उकल झाल्याने पोलिसांनी सुटकेचा श्वास सोडला. या घटनेने कोल्हापूर हादरलं आहे. या जगात कोणी कोणाचे नाही. कोण कसे वागेल याचा काहीच भरोसा राहिला नाही. एका वासनेपायी लोक अत्यंत वाईट कृत्य, नीचपणा, क्रूरपणा करत आहेत. जीवनभराच्या जोडीदाराला, वरून लग्न झालेल्या मुली मुलगा असल्यावर आणि इतके वर्ष संसार करून त्याच पतीला कसं काय क्रूरपणे मारू शकते याचाच प्रश्न पडलेला आहे. यामुळे समाजमन सुन्न झाला आहे. बरोबरीची मुलं असलेल्या आईने चुलत दीराशी अनैतिक संबंध ठेवले आणि त्याच्या मदतीने पतीचा खून केला. स्वतःच्या हाताने स्वतःचा संसार उद्ध्वस्त केला आणि पोलिसांनी तिला बेड्या ठोकल्या. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढ पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.